तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Dharkhed Godavari नदी पुलावर दोन गटात तुंबळ हाणामारी, स्कार्पिओसह दुचाकींची तोडफोड, सात जण जखमी. गंगाखेड तालुक्यातील धारखेड येथे गोदावरी नदी पुलावर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. ही घटना रविवारी चोवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या हाणामारीत दोन्ही गटातील सात जण जखमी झाले आहेत. घटनेत स्कार्पिओ वाहनाच्या काचा फोडून चार मोटारसायकली पुलावरून नदीपात्रात फेकून मोडतोड करण्यात आलेली आहे. या घटनेबाबत अधिक अशी माहिती की गंगाखेड शहरापासून जवळच असलेल्या धारखेड येथील गोदावरी नदी पुलावर रविवारी रात्री दोन गटात आपसात भिडले. या हाणामारीत काठ्या व दगडांचा वापर करण्यात आला. एका चार चाकी वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या, तसेच मोटारसायकली पुलावरून नदीपात्रात फेकून देण्यात आल्या. मारहाणीची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, सह सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर, पोलीस उपनिरीक्षक तुळजीराम चिट्टेवार आदींनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही गटातील जखमी कृष्णा राजाभाऊ बोबडे, विठ्ठल माधवराव बोबडे, निवृत्ती ज्ञानदेव चोरघडे, सर्व राहणार धारखेड, तालुका गंगाखेड, सय्यद अखिल, सय्यद बद्रोद्दीन, सय्यद सलमान, सय्यद युनुस, सय्यद सुलतान, सय्यद युनुस राहणार धारखेड, बुद्धभूषण बाबूराव गायकवाड राहणार गौतम नगर गंगाखेड यांना उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर रेश्मा गौस, परिचारिका माया लाटे, सुमेधा नागरगोजे, गोविंद वडजे यांनी जखमींवर प्रथम उपचार केला. पुढील उपचारासाठी जखमींना परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
राहणार.
मी कृष्णा राजभाऊ उबळे, राहणार धारखेड. अं, काल आम्ही मंदिरावर बसले असताना आम्हाला यांचे भांडणं लागलेत म्हणून असं आवाज आला यांचा भांडणाचा आणि मग आम्ही लगेच त्या भांडणाकडे धाव घेतली आणि या निवृत्ती चोरघड्याला खूप जोरात मारहाण होती, जीवघेणा हल्ला त्यांच्यावर करत होते सलमान सय्यद, अं, सुलतान सय्यद आणि त्याचे गुंड लो- प्रवृत्तीचे लोक आणखी अं, गंगाखेडमध्ये काही गुंड होते आणि मग आम्ही सोडवासोडवी करण्याचा प्रयत्न केला तर हाना यांना म्हणून आम्हाला पण अं, मारहाण केली त्यांनी विनाकारण.
कशामुळे झालं बरं हे काय?
हे आम्ही वाळूची हे वाळूची तस्करी रोखण्यासाठी गावात जनजागृती करू लागलो. मी निवृत्ती ज्ञानू चोरगडे, राहणार धारखेड. काल संध्याकाळी मला सलमान सय्यद शिवीगाळ केली दुसऱ्याच्या फोनहून आणि नंतर त्यांनी मला बोलल्याचे बोलतो बोलूच म्हणलं कामून शिव्या द्यायला काही नाही. तर त्यांनी सहा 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 आठच्या आठ नऊच्या दरम्यान तिथं मंदिराच्या पाठीमागं पुलापाशी म गुंड प्रवृत्तीची मंडळी ती स्कॉर्पिओमध्ये रॉड काट्या घेऊन आलेले होते. त्यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला व इथून वाचलास तर नंतर जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली आणि नंतर हवेत गोळीबार झाला. मला वाचवा वाचवा म्हणून सोडा येऊ लागलो. मला पुलावून खाली फेकून द्यायचा त्याचा मानस होता, पण गावातील पारावर बसलेली किंवा आजूबाजूला असलेली मंडळी माझ्या आवाजाने तिथं आली तर त्यांना ह्यांचीच माणसं इथं म्हणून शिवीगाळ करून दगडफेक केली. त्याच्यामध्ये चार पाच जण म्हणण्यापेक्षा जास्त जण ही जखमी झालेले आहेत, पण काही त्याच्या दहशतीच्या भीतीपोटी समोर येईना झालेत.
बरं, ते तुम्हाला कशामुळे झालं बरं हे?
रेती रेतीची तस्करीसाठी मी जनजागृती गावात करीत होतो, त्यामुळं मला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि ह्याच्यातून वाचल्यावर अजून हैवाखाली घालीन अशा धमक्या येत आहेत.
उनके पास काम से काम को हूँ मैं भट्टी पे, पाँच सौ रोज से काम को उनके पास। प्रोग्राम में गए थे वो ईसा को वलीमे को, तो उनका सलमान सेठ को फ़ोन आया किसका तो भी, तो मैं गाड़ी चला रहा था, लेडीज़ को हमारे घर के बच्चे वो थे, घर पे गाड़ी बच्चों को छोड़े, गाड़ी पलटा तक उन्होंने हमला कर दिए मेरे सिर में पत्थर मार, बोले तो चमक रहा था उनके कुछ कुछ तो भी। बाद में गाड़ी फोड़े, सलमान सेठ को मारे, पहले मुझे मारे उन्होंने गाड़ी में से बाहर निकाल के।
बरं, ते रेतीबद्दल काही गावात बोलत होते का?
रेती रेती बदल कुछ नहीं, वो नहीं मालूम। मैं मैं गाड़ी चलाता हूँ उनकी गाड़ी, गाली दे रहे थे उन्हें, मार के तू यहाँ आता क्या, इनकी गाड़ी चलाता क्या, स्कॉर्पियो में घूमता क्या, भेड़ गया, ऐसा वैसा बोल रहे थे उन्होंने, जाति पे गाली दे रहे थे उन्होंने। बीस एक जन थे उन्होंने।
सलमान सय्यद युनुस, राहणार धारखेड.
वो फोन पर गालियाँ दे रहा था मुझको और मैं बोला क्यों गालियाँ दे रहा है, तो वो बोला इधर आ, बोले बात करने की, बात करने के लिए चले गए तो उन्होंने डायरेक्ट वार करने चालू करे. उनके हाथ में चमक रहा था खाली, क्या था वो पता नहीं, उससे वार कर दिए. पहले वो ड्राइवर है उसको बोल रहे भड़गुटे आता इसके आता तू इधर, तेरा क्या संबंध है, तू स्कार्पिओ लेके फिर रहा है, ये कर रहा वो कर रहा. वो बोला ड्राइवर है मैं पाँच सौ रुपये रोज से. तो नहीं बोले तू इतना माजे गया क्या, ऐसा क्या वैसा क्या बात करे, और उसको भी मारे और मुझको भी मारे. फिर बाद में हमारे भाई लोग आए, दवाखाने में उठा कर लेकर आए हमको.
मारने का कारण क्या है?
मारने का कारण कुछ भी नहीं, वो फोन पे उन्हें दारू पी के गालियाँ दे रहा था उसका भांजा. तो उसके बाद भांजे ने क्या करा, फिर मैंने बोला तेरे मामा को फोन लगा, मामा को बात करता, मामा को बात करा, वो भी गाला दे रहा था मुझको, गाला दे रहा. तो मैं वो गांव में का ही है, मैं गया उसको मिलने तो वो तीस चालीस बच्चे लेकर पहले ही रुका था. हम गाड़ी में से घर वालों को छोड़े, लेडीज को, हम कब प्रोग्राम में गए लेते, लेडीज को छोड़ने के बाद हम दोनों आए, हमारे दोनों के ऊपर अटैक ही किया उन्होंने.
रेती का कुछ मामला है क्या इसमें?
नहीं, रीति का कुछ भी नहीं मसला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.